ये आलू पराठा है. उद्या डोळा का उडतोय काय माहिती माझा.
भाऊन अर्धा अजून पराठा घेतला असता ना.
अर्धा.
कोणला भाऊला? छोटाच आहे जाई.
छोटा म्हणजे अर्धा घेतात ते.
आता हे अर्णव.
दही बरोबर नाही आहे का भाऊ?
हं? अरे ते आहे ना, सुट्टा दही आणायचं कधी पण, ते पिशवीचं आणि याचं नाही आणायचं, ते बरोबर नसतं.
ती मला चवच लागणार गेली दहीची.
तू तळणाला जातो ना, येतानाच घेऊन यायचं, ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये आणून. चांगलं मलाईचं दही राहतं ते.
तुम्ही करून घ्या नाश्ता.
हा थांब ना, आता हे करते ना पहिले.
पराठे झाल्या झाल्या.
अजून अर्णवला एक भाकर करायची आहे, अजून चपात्या करायच्या आहे.
हा तेच. पराठे झाल्या झाल्या करून घ्या. झाल्या झाल्या करून घ्या.
त्याची एक भाकर करायची आहे अजून.
हे झालं का अजून दोन कामं करायचे.
अर्णव, अर्णव.
सकाळ सकाळ धावपळ राहते, ह्या कामावर जाय, त्या कामावर जाय, त्या कामावर जाय. सकाळी 4:30ला उठलं का बाद चालू झालं काम. हे सगळं झालं का परत घरचं. दुपारच्या अशी झोपण आराम तर नाहीच.
आराम.
आराम नाहीच आहे, काय करायचं?
आराम तर
नाही कमाई करा, नाही कामं करा तर कोण द्यायचं आपल्याला?
आराम करायला एखादी काम सोडावं लागते.
एखादं काम सोडून काय करतो राजू?
पडत नाही.
मग एक तर ह्या पोराच्या भरोश्यावर काही खरं नाही माझं.
ते तर आहेच.
एकटीच्याच घरावर तर एकटीच्याच कामावर चाललंय सगळं. मग घर भाडं, खाणं पिणं, मग गाडीचा हप्ता, टेन्शन येतं एक एक माझ्या मागं.
हो. गाडी हप्ता तुम्ही भरताय?
गाडीचा हप्ता माझ्याकडेच आहे. काय करतो पैसे आणि काय नाही, मला काही कळतच नाही त्याचं.
गाडी तुम्ही चालवताय काय?
त्याचा बाप असता असता मग नसतं झालं एवढं.
हा, तेच कमाल करायची गोष्ट आहे. गाडीचा हप्ता तुम्ही भरता म्हणजे आता तुम्ही भरू नका ना, मग ते चुपचाप भरते. एक दिव लागल्यावर.
नसतं. नाही रे बाबा, परत गाडी गेली तर कुठं पंचायत करत बसायची. एक आपल्याच्यानं होतंय का घेणं? मग काय भेटतंय?
एक दोन हप्ते भरायचे नाही, बघू ते हप्ते की नाही. एक दोन बघायचे.
सगळं करून बसले मी.
हा.
आलू पराठा.
मग उगाचच मागच्या तुला नाही केला आलू आलू पराठा?
आलू पराठा तुझ्याशी नाही आज.
केले.
ते बाबाला आणि मला केलं.
तुला नाही केला. बाबाला केलाय फक्त.
तुला फक्त ड्रायफ्रुट्स आहे आज.
हा, फक्त ड्रायफ्रूट खायचे. हा.
आणि दुपारी भात पण नाही.
आज ना
हा.
भात कॅन्सल केला.
तो
भात पण नाही आज.
कॅन्सल केला भात.
सोडला जानेवारी.
त्या भातच नाही केला मी, त्याच्यात भाजी आहे बघ तू.
सोडला, सोडला आता.
सोडलं सोडलं.
सोडला भात, सोडला आता.
मंगळवार, बुधवारी, गुरुवारी भात होता.
आता अर्णवला फक्त शनिवारी खिचडी खायची आता, त्याच्यापासून काहीच नाही.
हा, बुधवारी गुरुवारी नाही खायचं, फक्त शनिवारी खिचडी खायची. बाकी नंतर भात खायचंच नाही.
भात आज, आज भात.
हा,
आज नाही.
नाही केला भात आज.
आजच नाही तर कधीच नाही.
अर्णवला फक्त शनिवारी खिचडी. हा.
हा.
ड्रायफ्रूट खाल्ली का तू?
नाही.
खाऊन घे पटकन.
कधी खाणार ते तिथं आहे ड्रायफ्रूट. कोम कधी करणार?
कोण नाही आली.
काय?
माझी कोम आली.
बाबाच्या रूम मध्ये कोम आहे घ्यायचा.
कोंब म्हणजे काय रे? कांगवा. कांगव्याला कोंब म्हणतो का तू?
मी म्हणत नाही, हे म्हणतात द्यायचं बघून मी पण म्हणायला चालू. काय करावं?
<laughs>
बघून बघून बघून.
गेला बापाचं डोकं खायला.
नाही, ते पोरग खात नाही, हेच चालू होतात सुरुवातीला. मग ते पोरग चिडतंय, तुला कधीच बरोबर बोलत नाही. लाडा ना खेळायचं जवळ एकच नंबर आहे.
त्याला कसं प्रेमाने घेतलं ना तर मग तो ऐकतो अरे सगळं.
हा, तो ऐकतो.
त्याला चिडचिड केली ना तर मग तो हे होतो.
आपलं तर ऐकतंय ते.
ऐकतो तो. मग आता मला माहिती आहे ना. त्याला सांगितलं, अरे आपली आजी ॲडमिट आहे, डॉक्टरनं सांगितलं आपल्याला भात खायचा नाही आहे, 3 दिवस भात खायचा नाही.
फ्रीज, त्याला फ्रीज मध्ये कोण ठेव.
आता त्याला कुठं सांगू आजी वारली म्हणून, आहे की नाही? आणि त्याला कळायचं बी नाही ते,
ऐकू आलंय. त्याला कळायचं पण नाही का कोण.
त्याला कळायचं पण नाही. म्हणून त्याला म्हणलं आजी ॲडमिट आहे, म्हणलं भात खायचा नाही. ऐकलं त्याने हा 3 दिवस.
हा, हे फ्रीज मध्ये तुम्ही ठेवलं का?
काय आहे? नाही नाही, मी नाही ठेवलं, मी नाही ठेवलं, ते कोण ठेवलं आपल्याला नाही माहिती.
लई कडक झाले हो. मस्त बाहेर होतं बरं.
इंदू मावशीचं काम असेल, दुसरं कोण ठेवणार तिथे?
हो, ते तर आहेच.
किती वाजले? 10 वाजत आले.
तुम्ही आले इथं आतला आहे ना?
उशीर झाला ना, उशीर झाला ना.
आज तुम्हाला उशीर झाला ना यायला.
आता तिथं बाईनं हे करायला लागलं होतं काय, जेवारीचं हे केलं, काय म्हणते त्याला बाई,
काय पंचायत केली का? यायचं काय म्हणतात?
त्या डोशासारखं जेवारीचं नाही का ते केलं. परत दही वांग केलं धपाट्याने, धिडे धिडे.
धपाटे गेले. उद्या.
हां, दही वांग केलं, चटणी केली त्याची.
हा. तुम्ही नाश्ता करा.
नाश्ता मला करायला काय बघू आता.
पोळ्या बघा. आता पोळ्या करणार नाही ना तुम्ही? अर्णवचे दोन, माझे दोन, त्याचे दोन, सहा.
ते फ्रीज बंद कर पहिले.
सहा करा. तो भात बीत खात नाही.
काय बोलला बोल आता.
अर्णव टाका, पोळी करून टाका व दोन दोन कधी पण करा.
नाही नाही बा, तो चपाती खात नाही, त्याला भाकर लागते.
काल मागत होता पोळी.
ते उगं दुपारा मग येडेवान करून तुम्हाला माहिती आहे दोघायला.
बरं.
तो खात नाही बा चपाती.
तेच मला ताप.
हा, तुला ताप देईन मग, तुला थापावं लागेल भाकर.
ते तर आहे. आणि भाकर जर ना ते खिचडी वगैरे तर वेगळी गोष्ट आहे.
वेगळी गोष्ट आहे. तसे इंदू मावशी
हिंदू मावशी आहेतच.
तशी इंदू मावशी येतेच म्हणा दुपारा.
हा, ते तर आहे.
गरम गरम भाकर खाईन तो.
हम्म. तसंही चालतंय.
हम्म.
काही हरकत नाहीये.
इंदू मावशी सांग एक भाकर करून द्यायला.
हिंदू मावशींना बोलून घ्या तुम्ही फोन करून, ते करतील.
हम्म. हम्म.
करतात ते एक भाकर, फक्त भाकरच करायची म्हणा अर्णवची.
हा, एकच भाकर करायची हा.
मला आज आजी फार शिवाय देत आहे म्हणून आई करतात ते, तसं काही विषय नाही.
आता पोरग कॉलेजला जाताना रे 11 वाजता जर ते खाऊन जातं मग तर आपल्याला बी नाही बरं वाटत ना.
ते तर आहे.
आज आपण एवढा त्यांचा पगार घेतो आणि पोरग उपाशी जायचं म्हणल्यावर.
कर्दीला जायचं, कर्दीला.
खाल्ले का ड्रायफ्रूट खाल्ले का तू?
कर्दी बीचला जायचंय.
हम्म.
कर्दीला.
कुठे जायचं?
मुरुडला गेलो होतं.
हम्म.
कर्दी.
हम्म.
अर्णव, ते लवकर खा आणि पराठे खा, थंड होऊन जाते पराठे नंतर.
भात बनवू दे, भात बनवू दे.
भात नाही आज तुला, आज डायरेक्ट शनिवारी.
पटपट पटपट खायचं पटपट.
आज शनिवारी आहे.
हा बघा बघा बघा, लक्षात राहते त्या.
शनिवारी आज.
हम्म.
शनिवारी आज.
आशीर्वाद आहे बघा.
हम्म.
पक्क लक्षात राहते ते.
आज शुक्रवार आहे.
ते बघ, शुक्रवार शुक्रवार आहे म्हणून.
शनिवारी.
आज शुक्रवार आहे माहिती आहे का? ते बघ तिथं कॅलेंडर बघ बरं तू. आला बघायला.
बघ ते, त्याला क्लिअरच पाहिजे सगळं.
हम्म.
शनिवारी.
नाही, आज तारीख किती आहे बघ बरं.
गुरु गोविंद सन जयंती.
गुरु गोविंद सिंग.
जयंती आज ही.
हा हा बरोबर.
आज तारीख किती आहे बघ बरं.
17 तारीख आहे.
कॅलेंडर कधीच आहे ते? जुनं कॅलेंडर.
डिसेंबरचा आहे.
जुनं कॅलेंडर आहे, आता नवीन आणलं नाही अजून आपण.
इंदोमावशीला सांगू.
हा, इंदू मावशीला सांगू आणायला.
डिसेंबर चांगला आहे ना.
हम्म.
शनिवारी.
झालं, एक पराठा राहिला. चार पोळ्या चार करते.
चालते.
एक भाकर करते, होऊन जाईल 10:30 पर्यंत.
10 वाजले नाही, अजून 10 मिनिट बाकी आहे.
10:30च्या पहिलेच गेलं ना तर 10:45 वाजेपर्यंत होत नाही, पण मी जायला पाहिजे. मग पटपट पोळ्या करता येत्या मला तिथं. 11 वाजता गेलं का मग लय पंचायत होती. मी काल लय बडबड केली तिने मला. कसं आपण एखाद्याचा पैसा घेतो तर काय त्याच्या इमानदारीनं काम करायचं आहे की नाही?
करावंच लागणार.
मग माझं काम एकदम हे राहतं बाबा. आपण नाही असं ते कसं बी करून पळायचं. बघतो तो माझं कसं असतंय.
शेवटी इमानदारीच काम येते हो.
मग कधी ना कधीतरी येईनच.
येतेच, कधी ना कधी येते, पण येतेच.
हा, कधीतरी देव मला पावनच. आता कष्ट करते, त्याचं फळ कधी ना कधी मला भेटेनच.
आता मी यांच्यासोबत इमानदारीने तुम्हाला जाताना गाडी वगैरे बुक केली.
हम्म.
तिथून पलीकडे घरी पोहोचल्या पोहोचल्या 3000 दिले त्यांच्या माघाऱ्या.
हम्म. हम्म.
3000 दिले.
हम्म.
त्याच्यानंतर मला पोरीला कपडे दिले.
हम्म.
मला कमी कमी 8000 खर्च केले माझ्यावर.
हा मग.
पेमेंट सोडून.
मग.
आणि फोन लावून सांगितले की 3000 तू घेऊन टाक, मला नको आहे, पेमेंट कट करत नाही, तू घेऊन टाक.
हम्म.
कारण की मी हा बाबासाठी आणि तुझी पेमेंट वाढवतो, लवकर ये म्हणले.
असे दिले ब. हम्म.
असं सुरुवातीला काय कमी वेळ एका दिवशी नाही काढत होते. एक एक रात्र निघायची माझी इथं चालू.
तेच ना. हम्म.
आता काय वाटत नाही आता. आता तेच मला रात्रभर झोप येतात, उठवत नाही. अगोदर चार चार वेळेस उठवायचे. सवय झाली ना आता.
हम्म.
तसं इमानदार माणूस सगळं चांगलंच होणार आहे समोर चालून.
मग कष्ट करते बाबा.
हा, सुरुवातीला आताच करायचं.
आताच नाही, आतापासूनच नाही, लगन दिवसाची करते मी. कधी देव फळ द्यायचा आणि कधी टाइम चांगला आणायचा देव माझा काय माहिती.
ते तर आहे. असं खाली हात कोणाला ठेवत नाही ते लागते कोणाला.
पीठ करून खायचे, पीठ करून खायचे भाजी. झोपून जायचं. बाबा म्हणते.
तुम्ही करून घ्या. हा, लगेच रनिंग मध्ये नाश्ता करून घ्या.
हम्म.
काय तुम्हाला आता पोळीच करायची आहे ना?
हा हा, पोळी आणि एक भाकर करायची आहे.
पोळी भाकरी बस.
बाबा म्हणते.
आता करते ते चार चपात्या मी.
Concert. Q1 Monday. Q1 Monday.